शिक्षक द्या, विद्यार्थ्यांची आर्त हाक, जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात भरवली शाळा. बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष नारायण लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले आंदोलन. आम्हाला शिक्षक द्या, विद्यार्थ्यांची आर्त हाक या घोषणेने संपूर्ण जिल्हाधिकारी परिसर दणाणून गेला होता. यावेळी या मागणीचे निवेदन येथील अधिकाऱ्याला देण्यात आले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दीपक भाऊ बोराडे यांच्यासह बाबासाहेब इंगळे यांच्यासह विद्यार्थी आदींची उपस्थिती होती.
हे बाळांनो, बोलू नका आता एक दोन मिनिटं.
जालना जिल्ह्यामध्ये शिक्षकांच्या अगोदर 600 अधिक पदं शिक्षकांच्या रिक्त असल्यामुळं विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर फार मोठा परिणाम होत होता. गेल्या 6 महिन्यांपासून आम्ही शिक्षकांच्या रिक्त जागा भरा आणि शिक्षकांच्या नियमबाह्य प्रतिनियुक्त्या रद्द करा या मागणीसाठी संघर्ष करतोय. विद्यार्थ्यांना, पालकांना घेऊन सोबत आंदोलन करतो. परंतु जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी वर्षा मीना आणि शिक्षणाधिकारी कैलास दासपूर साहेब या आमची दखल घेत नव्हती. त्यामुळे आज आम्ही शिक्षकांच्या प्रतिनियुक्त्या रद्द करावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी जालना येथे विद्यार्थ्यांच्या वतीनं शाळावर आंदोलन केलं. सकाळच्या 11 वाजल्यापासून तर आता रात्रीचे 7 वाजू लागले. तर आता कलेक्टर साहेबांनी आमची दखल घेतली आणि हे जे पत्र आहे मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम त्यांनी आम्हाला लेखी दिलं. 2 आठवड्याचा वेळ मागितला. 2 आठवड्यानंतर त्यांनी जर शिक्षकांचे प्रतिनियुक्ती रद्द केले नाही तर आता येणारा लढा आम्ही तीव्र करू आणि विभागीय आयुक्त कार्यालय असेल, मुख्य कार्यकारी असेल, तिथं येणाऱ्या काळात आम्ही तीव्र आंदोलन करू असं इशारा यावेळी.